तिचा पायाला त्रास आहे तरी नंदेची सेवा चालू आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी निघाली माझ्या मोठ्या भावाकडे भाऊबीजच्या आदल्या दिवशी. हा माझ्या मोठ्या भावाचा घर. मस्तपैकी दिवाळीची लाइटिंग आणि कंदील लावून डेकोरेशन केलं होतं. ह्या माझ्या वहिनीच्या आई आणि ही माझी मोठी वहिनी आणि माझा मोठा दादा.
काय बनवते?
काय करते, माझा थोबडा आहे कुठं.
तिचा पायाला त्रास आहे तरी नंदेची सेवा चालू आहे. ही आमची टीव्ही दिवसभर चालू.
सकाळी उठून आंघोळ आणि नाश्ता झाला तसं साडी नेसून भाऊबीज करायला घेतली. नेहमी मोठा भाऊ येतो माझ्याकडे, पण त्याला त्रास नको म्हणून मीच गेले. छोट्या भावाला उलटसुलट पडतो म्हणून त्याला बोलले, तू काय यायच्या भानगडीत पडू नको, मी फक्त रक्षाबंधनला जाते त्याच्याकडे. कारण आम्ही चार बहिणी, कुठे कुठे राग रुसवा न धरता भावा बहिणींनी एकमेकाला समजून घेतलं तर भावा बहिणीचं नातं कसं टिकून राहतं. हे भाऊबीजचं शूट मी ट्रायपोड सेट करून केलं होतं, पण पाहिजे तसं शूट झालं नाही. अशा पद्धतीने आम्ही आमची भाऊबीज साजरी केली. हीच माझी वहिनी, जिने मला शिवणकाम शिकण्यास प्रोत्साहन दिलं आणि मी तिचे ब्लाऊज शिवायचे. ते कधी शोल्डर पडायचे तरी ती कधी बोलली नाही, तशीच घालायची. पण मी स्वतः बघून व्यवस्थित शिवायला लागले आणि आज खास तिच्यामुळे ब्लाऊज शिवते. मी निघणार म्हणून मला फराळाचा भरून देते. तिला पायाचा खूप त्रास आहे, तिला चालायला जास्त जमत नाही, तरीही ती एवढ्या लांबून जॉबला जाते. अशी आहे माझी वहिनी. कसा वाटला माझा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आता मी चालले आहे कल्याणला माझ्या मोठ्या नंदेकडे.